या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी अबाल वृद्धासह सर्वच जण उपस्थित आहेत. सांगलीतील प्रसिद्ध अशा राजवाडा चौकामध्ये आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचा रथ पोहोचला आहे आणि तिथूनच गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीची ही सुरुवात होत आहे. पारंपरिक वाद्य आहेत, भगवा ध्वज आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं उत्साहात सर्वजण आहेत, आल्हाददायक वातावरण आहे. खरं तर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेशाला स्मरून केली जाते, गणेश वंदनेनं केली जाते, गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेऊनच केली जाते. सुख करता, दुःख हरता, विघ्न हरता असणारा हा आपला गणपती बाप्पा. बाप्पाला निरोप दिला जातो तेव्हा आठवण होते ती म्हणजे गणपती मंदिरातील हत्तीची. गणपती पंचायतन संस्थांची हत्तीची परंपरा खूप जुनी आणि खूप खास आहे, खूप आप.